नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आपण अधिवेशन पाहत असतो. अधिवेशनामध्ये सर्व महाराष्ट्रातील जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांची सोडवणूक होत असते. परंतु त्या प्रश्नांची सोडवणूक मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, तर हे नेमकं करतात का, तर हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. कारण ज्या वेळेस अधिवेशना काळात प्रत्येकजण तिकडं वाट लावून बसलेला असतो, तिकडं डोळे लावून बसलेला असतो. कारण की आपल्या प्रश्नाचे असेल, आपल्या विभागांचे असेल, जे काही प्रश्न असेल त्या प्रश्नाची उत्तरे अधिवेशन काळात भेटत असतात. त्याच्यामुळं अधिवेशन काळामध्ये प्रश्नांची सोडवणूक व्हायला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिवेशन घेतलेलं असतं. मंत्री असतील, जे जे प्रश्न उपस्थित विरोधी पक्षांनी केलेले असतात त्याची सोडवणूक मंत्री असतील, राज्यमंत्री असतील यांनी करायची असते. कारण शेवटी त्यांनी विरोधक जरी असले त्यांनी विचारलेले प्रश्न हे जनतेचे असतात, जनतेच्या हिताचे असतात. त्याच्यामुळे जनतेच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देणं राज्यमंत्री असेल किंवा मंत्री असेल यांचं कर्तव्य आहे. कारण तुम्ही जनतेच्या प्रश्नांसाठी, जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी त्या ठिकाणी बसलेला असतात. अधिवेशन काळात खर्च हा जनतेच्या पैशातून होत असतो. कुठलाही आमदार असेल, कुठलाही खासदार असेल, कुठलाही मंत्री असेल, कुठलाही राज्यमंत्री असेल, हा वैयक्तिक खर्चातून त्या ठिकाणी जात नाही. त्याचं जेवण असेल, त्याचा नाश्ता असेल, त्याची प्रत्येक हालचाल ही जनतेच्या पैशातून होत असते. त्याच्यामुळे जनतेचे प्रश्न सोडवणे हे तुमचं कर्तव्य आहे, राज्यमंत्री असेल किंवा तो कॅबिनेट मंत्री असेल. तर बघा, संसदीय कार्य विभागाने यासाठी एक पत्रक काढलेलं आहे. कारण अधिवेशन काळात एखादा जर प्रश्न उपस्थित झाला तर त्या ठिकाणी एखादा मंत्री काय सांगत असतात की आम्ही या प्रश्नाची तात्काळ सोडवणूक करू, एखादी बैठक लावू. परंतु शासनाच्या या ठिकाणी असं निदर्शनास आलेलं आहे की कुठलाही मंत्री असेल किंवा राज्यमंत्री असेल त्यांनी अधिवेशन काळात तो प्रश्न सोडवायचा असतो, त्याची बैठक लावायची असते. परंतु आता नियम कसा आहे की कार्यवृत्त प्राप्त झाल्यानंतर बैठक घ्यायची असते. परंतु आता त्यांनी असं सांगितलंय की कार्यवृत्त याची वाट न पाहता तुम्ही तात्काळ बैठक घ्यायची आहे, अधिवेशन काळातच त्या ठिकाणी बैठक घ्यायची आहे, कारण हा प्रश्न जनतेच्या हिताचा आहे. आता शासनाच्या असं निदर्शनास आलेलं आहे की तुम्ही बैठकाच घेत नाही. कुठलाही राज्यमंत्री असेल किंवा मंत्री असेल, ज्यावेळेस तुम्ही सभागृहात एखादा महत्त्वाचा प्रश्न असेल त्यावेळेस ते वेळ मारून नेतात आणि सांगतात की आम्ही या विभागाची बैठक लावू, परंतु ती बैठक झालेलीच नाही किंवा होतच नाही. असं अधिवेशन काळातच व्हायला पाहिजे आणि ही अधिवेशन काळात बैठक होत नाही असं निदर्शनात आलेलं आहे. आणि ही जनतेच्या डोळ्यात मोठे प्रमाणात म्हणजे ही जनतेच्या डोळ्यात एक प्रकारची धूळफेकच आहे. वेळ मारून नेता, कारण अधिवेशन हे जनतेच्या हितासाठी, जनतेचे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी असतं. पूर्ण महाराष्ट्रातील जे काही विषय असतात त्या ठिकाणी सर्व विभागांचे विषय आपण मांडत असतो. परंतु जर राज्यमंत्री असेल, मंत्री असेल, तुम्ही त्या विभागाची बैठकच लावत नाही तर ही फसवणूक नाही का? त्याच्यामुळे शासनाने सांगितले की कार्यवृत्त यायची वाट पाहू नका, कार्यवृत्त होण्याच्या अगोदरच तुम्ही बैठक घ्यायची आहे, अधिवेशन काळातच बैठक घ्यायची आहे. मग बघा, आता ज्या विभागाचा प्रश्न असेल तर त्या विभागाचे जे अधिकारी असतात ते गॅलरीमध्ये त्यांना उपस्थित राहणं गरजेचं आहे. आणि जो जो प्रश्न असेल त्या प्रश्नाचं पूर्ण डिटेल, त्याचा उद्देश असेल, त्याची बैठक असेल, त्याचा निर्देश असेल, याचं पूर्ण त्या अधिकाऱ्यांनी हे इतिवृत्त मांडायचं आहे. आणि हे सगळं बैठक असेल ते अधिवेशन काळातच मांडायचं आहे. कारण जर जनतेच्या हिताचे प्रश्न अधिवेशन काळात सुटत नसतील तर ही अतिशय म्हणजे खेदजनक बाब आहे. मग एवढा जर जनतेच्या हित जनतेसाठी जर तुम्ही एवढा खर्च करत असाल आणि जनतेसाठीच बैठका लावत नसाल, राज्यमंत्री असेल, मंत्री असेल, तुम्हाला एक एक प्रकारचं एक आदेशच दिलेला आहे. आणि ही एक शोकांतिका आहे की जर अधिवेशन काळात एवढा खर्च करून जनतेच्या हिताच्या प्रश्नांची बैठका जर तुम्ही अधिवेशन काळात नियमानुसार लावत नसाल तर ही एक उघड उघड जनतेची फसवणूक आहे. त्याच्यामुळे कुठलंही याची वाट न पाहता तुम्ही तात्काळ अधिवेशन काळातच बैठक घ्यायची आहे. त्याच्यामुळे जे त्या खात्याचे अधिकारी असतील त्यांनी सुद्धा याच्यासाठी गॅलरीमध्ये उपस्थित राहायचे आणि पूर्ण याचा जे काही प्रश्न असेल त्याची पूर्ण बैठक लावून तो प्रश्न मार्गी काढायचा आहे. त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाचं असं हे परिपत्रक काढलेलं आहे. त्याच्यामुळे या परिपत्रकाद्वारे तरी मंत्री असतील, राज्यमंत्री सुधारतील अशी अपेक्षा करूया आणि ते सुधरून जनतेचे प्रश्न मार्गी लावतील अशी अपेक्षा करूया. आणि हे बघा, शेवटी प्रश्न हा जनतेच्या हिताचा असतो. विरोधक जरी असले तरी त्यांनी तो प्रश्न जनतेच्या हितासाठीच लावून धरलेला असतो, भलेही तो कोणत्या विभागाचा असतो. कारण अधिवेशन हे महाराष्ट्रातील जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी असते आणि त्या प्रश्नांची सोडवणूक अधिवेशन काळात जर नाही झाली तर ही एक फसवणुकीसारखाच प्रकार आहे. त्याच्यामुळे राज्यमंत्री असतील, मंत्री असतील, यांनी जे इतिवृत्त असते, जे काय तुमच्या बैठका असतात त्या बैठका कृपया अधिवेशन काळातच घ्या. कारण हे प्रश्न जनतेच्या हिताचे असतात, महाराष्ट्राच्या हिताचे असतात. त्याच्यामुळे पाहूया पुढील अधिवेशनात तरी याचा अवलंब होतो की नाही हे पाहणे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशन काळात जनतेचे प्रश्न या परिपत्रकानुसार पाहिलं गेलं तर जनतेचे प्रश्न नक्कीच सुटतील अशी आपण आशा करूया. तुर्तास धन्यवाद.